Dhananjay Munde हा खंडणी घेऊन जगणारा माणूस नाहीये. राजकीय सुडापोटी त्यांच्यावर आरोप सुरू आहेत. त्यांना जाणून बुजून गुन्हेगार ठरवलं जात आहे. मात्र भगवानगड धनंजय मुंडे यांच्या पाठीशी भक्कमपणे उभा आहे. भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री यांनी सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडेंवर होणाऱ्या आरोपांवर दिलेली सरळ सरळ क्लीन चिट. एकेकाळी भगवानगडाचा राजकीय वापर नको असं म्हणत पंकजा मुंडेंच्या दसरा मेळाव्याला विरोध करणारे हेच नामदेव शास्त्री आता धनंजय मुंडेंसाठी मात्र राजकीय बॅटिंग करू लागलेत. Wanjari समाजाचं श्रद्धास्थान असणाऱ्या भगवानगडाचे नामदेव शास्त्री म्हणजे सगळ्यात मोठं नाव. पण ज्या नामदेव शास्त्रींना महंत करण्यात गोपीनाथ मुंडे यांचा सगळ्यात मोठा वाटा राहिला, त्याच मुंडेंच्या मुलीचा म्हणजेच पंकजा मुंडे यांच्या विरोधात जाऊन भूमिका घेतल्या होत्या. पण तेच नामदेव शास्त्री मात्र धनंजय मुंडेंना सॉफ्ट कॉर्नर दाखवतायत. नेमकं नामदेव शास्त्री यांच्या मनात आहे तरी काय? राजकारण नको म्हणणारे हेच महंत राजकीय भूमिका कशी घेतायत? भगवानगड नक्की कोणाच्या बाजूने आहे, पंकजाताई की धनुभाऊ? सविस्तर पाहूयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. सगळ्यात आधी बघूयात भगवानगडाचा इतिहास आणि नामदेव शास्त्री यांच्याबाबतचं कनेक्शन. तर बीड जिल्ह्यातील पाटोदा तालुक्यात सावरगाव या ठिकाणी भगवानगड आहे. भगवानगड हे ऊसतोड मजुरांचं श्रद्धास्थान तसंच वंजारी समाजाचं धार्मिक स्थळ सुद्धा आहे. साठाव्या दशकात प्रसिद्धीस पावलेले कीर्तनकार आणि प्रवचनकार भगवान बाबांच्या नावानं हा गड ओळखला जातो, ज्या ठिकाणी भगवान बाबांचं वास्तव्य होतं. या गडाला पूर्वी धौम्यगड किंवा धुम्यागड म्हणूनही ओळखला जायचं. मात्र भगवान बाबा या गडावर आले आणि त्यांनी गडाच्या बांधकामाला सुरुवात केली आणि त्यातूनच या गडाला भगवान गड असं नाव मिळालं. एकोणीसशे पासष्ट साली त्यांचं निधन झाल्यानंतर त्यांचे उत्तराधिकारी म्हणून भीमसेन महाराज काम पाहू लागले. तर दोन हजार तीन पासून namdevmaharajshastri या गडाचे काम पाहतात. नामदेव शास्त्री सानप हे महाराष्ट्रातील एक संत, प्रवचनकार आणि कीर्तनकार आहेत. भगवान बाबांचा वारसा पुढे चालू ठेवत नामदेव शास्त्रींनी तेथील मंदिराचा मोठा विकास केलाय. आळंदी, पंढरपूर, पैठण, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी भगवानगडाचं मोठे मठ त्यांनी उभारले. तसंच भगवानगड इथं वारकरी संप्रदायाचं शिक्षण देणारे संत विद्यापीठ दोन हजार चार साली स्थापन करून वारकरी संप्रदायाचा प्रचार आणि प्रसार करण्याचं काम त्यांनी सुरू केले. गोपीनाथ मुंडे आणि नामदेव शास्त्री यांच्यातील संबंध सुद्धा चांगले होते. खरं तर नामदेव शास्त्री यांना उत्तराधिकारी नेमण्यात भीमसेन महाराज यांचा त्यावेळी विरोध असल्याचं बोललं जातं. पण गोपीनाथ मुंडे यांच्या पुढाकारामुळे नामदेव शास्त्री हे भगवानगडाचे महंत झाले असं देखील म्हटलं जातं. भगवानगड हे वंजारी समाजाचं श्रद्धास्थान असल्यानं या गडावरून गोपीनाथ मुंडे हे भाषण करायचे. भगवानगडाचा आदेश वंजारी समाजासाठी महत्वाचा असल्यानं त्यांचा गोपीनाथ मुंडेंना राजकीय फायदा व्हायचा. त्यामुळं गोपीनाथ मुंडे आणि भगवानगडावरील दसरा मेळाव्याचं भाषण हे जणू राजकीय समीकरणच बनलं होतं. मात्र पुढं गोपीनाथ मुंडे यांच्या निधनानंतर त्यांच्या कन्या पंकजा मुंडे यांना भगवानगडाच्या कन्या म्हणून नामदेव शास्त्री यांनी जाहीर केलं.
गोपीनाथ मुंडे यांच्याप्रमाणे पंकजा मुंडे यांचे सूरही नामदेव शास्त्री यांच्याशी जुळतील असं देखील बोललं जात होतं. पण वैद्यनाथ कारखाना परिसरात असलेल्या गोपीनाथ मुंडेंच्या स्मृतीस्थळाला पंकजाताईंनी गोपीनाथ गड असं नाव दिलं आणि तिथंच दोघांमध्ये वादाची ठिणगी पडली. आणि त्यानंतर नामदेव शास्त्री यांनी पंकजा मुंडेंचं त्यावेळी कट्टर विरोधक धनंजय मुंडे यांना साथ द्यायला सुरुवात केली असं देखील बोललं जातंय. ज्या भगवान गडावरून गोपीनाथ मुंडे यांनी अनेक राजकीय भाषणं केली, त्याच भगवान गडावर नामदेव शास्त्री यांनी पंकजा मुंडेंना मात्र दसरा मेळावा घेण्यास आणि भाषण करण्यास तीव्र विरोध केला. भगवान गडाची गादी वारकरी संप्रदायाची आहे, हे धार्मिक स्थान आहे, इथं जातीपातीच्या राजकारणाची परंपरा नाहीये. गोपीनाथराव मुंडे इथं भाषण करत असत म्हणजे ती परंपरा पुढे चालवली जावी असं नाहीये. भगवान गडाचं क्षेत्र आध्यात्मिक आहे, ही राजकारणाची जागा नाहीये असं जाहीर करत नामदेव शास्त्रींनी पंकजा मुंडेंना शह देण्यास सुरुवात केली. त्यावेळी पंकजा मुंडे यांनी गडाच्या पायथ्याला दसरा मेळावा घेऊन लोकांना संबोधित केलं होतं. मात्र त्यानंतर पंकजा मुंडे यांनी गेली तीन वर्ष सावरगाव घाट म्हणजेच भगवान बाबांच्या जन्मस्थानी मेळावा घ्यायला सुरुवात केली. त्याला भगवान भक्तिगड असं देखील नाव देण्यात आल्यानं नामदेव शास्त्री आणि पंकजा मुंडे यांच्यातील वाद आणखीन चिघळल्याचं बोललं जात आहे. दोन हजार एकोणीसच्या परळी विधानसभा निवडणुकीत पंकजा मुंडे यांच्या पराभवामागं महंत नामदेव शास्त्री यांचा छुपा हात होता अशी देखील चर्चा रंगली होती. नामदेव शास्त्री यांनी पडद्यामागून सूत्र हलवून पंकजाताईंना पाडलं असं देखील बोललं जातं. आता तर नामदेव शास्त्री यांनी उघड उघड धनंजय मुंडेंना सहकार्याची भूमिका घेतली. धनंजय मुंडे यांचं समर्थन करतो हे माझी व्यक्तिगत आणि भगवानगडाची भूमिका आहे. मला वाटतं धनंजय मुंडे निर्दोष आहेत म्हणून मी त्यांची पाठराखण करतोय असं नामदेव शास्त्री यांनी स्पष्ट केलं. मात्र काही वर्षांपूर्वी पंकजा मुंडे या राजकीय दृष्ट्या अडचणीत असताना त्यांच्या पाठीशी नामदेव शास्त्री उभे का राहिले नाही असा सवाल आजही कायम राहतोय. दुसरीकडे महंत नामदेव शास्त्री यांचा पाठिंबा दोन्ही मुंडेंच्या राजकारणासाठी का महत्वाचा आहे हे सुद्धा जरा तपासून घेऊयात. तर भगवानगड हे वंजारी समाजाचं श्रद्धास्थान, त्यामुळं भगवानगडाचे महंत जी भूमिका घेतात त्याला पाठिंबा देण्याचं काम वंजारी समाज करतो. वंजारी समाज हीच मुंडे कुटुंबाची हक्काची वशी वोट बँक आहे. हाच वंजारी समाज धनंजय मुंडेंपासून दूर जाणार नाही याची तजवीज महंत नामदेव शास्त्री यांनी करून ठेवले. या उलट जर धनंजय मुंडे यांचं मंत्रीपद गेलं तर वंजारी समाज तुमच्या विरोधात जाऊ शकतो असा अप्रत्यक्ष इशाराच नामदेव शास्त्री यांनी अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांना दिलाय असं देखील बोललं जात आहे. त्यामुळे आता धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेताना अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांना विचार करावा लागणार आहे. मात्र काही वर्षांपूर्वी पंकजा मुंडे यांचं राजकीय अस्तित्व धोक्यात आलं होतं, तेव्हा याच नामदेव शास्त्री यांनी अशा प्रकारची भूमिका का घेतली नाही असा प्रश्न अजूनही कायम आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं, भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री नेमके कोणाचे, पंकजाताईंचे का धनुभाऊंचे? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.